नमस्कार, मी काउन्सिलर मीनाक्षी जगदाळे Bhramarच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करते. मागील वेळेला आपण पाहिलं एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये म्हणजे जॉईंट फॅमिलीमध्ये मुलं म्हणजेच आपले पाल्य घरातले यांच्याशी कशा प्रकारे विसंवाद होतो आणि त्यांच्यावर विचित्र संस्कार होतात, भेदभाव होतो आणि त्यांचं भवितव्य बिघडतं किंवा एकंदरीतच त्या कुटुंबाची घडी विस्कटते. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की या मुलांशी सुसंवाद साधण्यासाठी आणि सर्व कुटुंबातील ताळमेळ टिकून राहण्यासाठी पालकांनी, घरातल्या मोठ्यांनी, ज्येष्ठांनी आणि मुलांनी सुद्धा काय काळजी घेणं आवश्यक आहे. सर्वप्रथम म्हणजे ग-, एकत्र कुटुंबात सर्व मुलांना, मुलींना, अगदी लहान मुलांपासून ते कॉलेजवयीन युवक युवतीपर्यंत घरातील मुलांना हेच सांगितले पाहिजे की घरातल्या सर्व मोठ्यांचा, थोरांचा आदर करायचा आहे. अजिबातही या मुलांच्या मनामध्ये कुठल्याही वृद्धांबद्दल, ज्येष्ठांबद्दल मन कलुषित करणं, त्यांच्या ब-, इतिहासातल्या चुका त्यांना सांगणं, चुकीचं बोलणं, चुकीचं त्यांना समजून सांगणं, चुकीच्याच गोष्टी त्यांनी कशा केल्या आणि आपलं यांच्याबद्दल कसं नुकसान झालं, हे यांच्यामुळे कसं नुकसान झालं हे वारंवार त्यांना सांगणं हे टाळलं पाहिजे. दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांशी बोलताना आपण त्यांना केलेली कोणतीही आर्थिक मदत, अभ्यासासाठी, फी भरण्यासाठी, शिक्षणासाठी केलेली आर्थिक मदत असेल, मग ती घरातल्या कुठल्याही मुलाला असेल, आपल्या मुलापासून तर इतर कुठल्याही मुलासाठी आपण केलेली कुठलीही आर्थिक तरतूद, घेतलेली कुठलीही आर्थिक जबाबदारी किंवा इतर कुठल्याही स्वरूपाची मदत जर असेल तर ती वारंवार बोलून दाखवणं, त्याला बोलून दाखवणं, त्याच्या आईवडिलांना बोलून दाखवणं हे आपण ॲव्हॉइड केलं पाहिजे. कारण असं केल्यामुळे मुलं प्रचंड हर्ट होतात आणि त्याच्यामुळे त्यांना एक कुठतरी कमीपणा किंवा अपमानाची भावना मनात निर्माण होते आणि लहानपणीच अशी भावना मनात निर्माण झाली तर त्यांच्या मनामध्ये एक वेगळाच, अ, न्यूनगंड तयार होऊ शकतो आणि ते स्वतःला कमी लेखू शकतात. अजून एक गोष्ट अशी आहे की नातेवाईकांमध्ये किंवा जेव्हा मोठं घर असतं तेव्हा कुटुंबामध्ये मुला-मुलींमध्ये तुलनाही खूप केली जाते. जसं की एखादा मुलगा घरातला डॉक्टर झाला, एखादा इंजिनियर झाला, एखादा खूप पुढे गेला, एखादा पटकन सेटल झाला, त्याच्या कर्तृत्वामुळे त्याला खूप कमी वयात चांगली नोकरी मिळाली, किंवा एखादा बिझनेस कर मध्ये सेटल झाला आणि खूप लवकर पैसे कमवायला लागला, तर लगेच दुसऱ्या मुलांना त्याचं उदाहरण दिलं जातं आणि बघ तो दादा बघ, ती ताई बघ, किंवा तो बघ, तो तुझ्यापेक्षा वयाने कमाय क कमी आहे किंवा छोटा आहे, किंवा बघ तो ग्रॅज्युएशन झालं झाल्या कमवायला लागला, बघ त्याला नोकरीची ऑफर आली, किंवा बघ तो कॅम्पसमधनंच इंटरव्ह्यू सिलेक्ट झाला आणि आज तो परदेशात गेला आणि तू काय करतोय, तू अजून इथेच आहे, तुला धड मार्क्स पण पडले नाहीत. म्हणजे अशा स्वरूपाच्या अनंत तक्रारी आमच्याकडे काउन्सिलिंगमार्फत येतात. अगदी पॅरेंट्ससुद्धा तक्रार करताना आपल्या मुलाची अशी करतात की अहो तुम्हाला माहिती आहे का त्याचा चुलत भाऊ आहे ना, आज मी तिला या या देशामध्ये असं असं शिकतोय, किंवा त्याच्या मावस बहिणीला असं असं पॅकेज आहे आणि हा बघा याचं अजून अभ्यासात लक्षच नाही, किंवा याला इतके कमी मार्क आले. अरे म्हणजे आपला मुलगा किंवा इतर कुठलीही मुलं ही तुलना करण्याचा विषय नाही आहे. आणि याच्यामुळे आपण आपल्या मुलाला प्रोत्साहन देण्यापेक्षा, मोटिवेशन देण्यापेक्षा किंवा तो कुठे कमी पडतोय आणि त्या कमी कमतरता कशा भरून काढता येतील याच्याकडे फोकस करण्यापेक्षा आपण त्याला अजून डॉमिनेट करतो किंवा त्याचं अधिकाधिक मानसिक खच्चीकरण करतो आणि त्याला त्याच्या ध्येयापासून आपण लांब नेतोय हे आपल्या लक्षात येत नाही. आणि मुळात याच्यामुळे ही भावंडं पण एकमेकांपासून कुठेतरी दुरावली जातात, कारण त्यांनाही असं वाटतं अरे त्याच्याबरोबर माझी कम्पॅरिझन होते, त्याचं उदाहरण मला दिलं जातं, हिचं उदाहरण मला दिलं जातं, याचा अर्थ मी कुठेतरी ह्याच्यापेक्षा मागे आहे किंवा ही माझ्यापेक्षा पुढे आहे. आणि त्या व्यक्तीलाही वाटतं अरे हे सगळे माझ्यापेक्षा कुठेतरी मागे आहेत, कमी आहेत, अभ्यासात कमी आहेत, बुद्धिमत्तेने कमी आहेत, स्मार्टनेसमध्ये कमी आहेत, पोटेन्शियलमध्ये कमी आहेत, मग तो कुठेतरी हवेत जाणार, हे कुठेतरी हा जे कोणी कमी असतील ते कुठेतरी मागे राहणार आणि त्यांच्यामध्ये म्हणजे पुढच्या जनरेशनमध्ये पण कुठेतरी हा गॅप जो आहे, हा कॉम्प्लेक्स जो आहे, हा तसाच कॅरी फॉरवर्ड होत राहतो. त्यामुळे आपण कधीही एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये मुला मुलींचे भेदभाव किंवा असे करिअरमध्ये त्यांची कॉम्पिटिशन लावून देणं हे पूर्णतः चुकीचं आहे, हे आपण लक्षात घेणं अगदी आवश्यक आहे. अजून काही महत्त्वाच्या गोष्टी अशा आहेत की आपण अनेकदा बोलताना मुलांना आपल्या घरातल्या इतर मोठ्या माणसांच्या चुका, इतिहासातल्या चुका किंवा भेदभाव, आर्थिक व्यवहार हे सांगतो. हे जे आपण मागच्या वेळेस बघितलं होतं, याची मुलांना जाणीव किंवा कल्पना जरूर द्या, माहिती द्या. थोडं बहुत त्यांना माहीत असणं आवश्यक आहे, कारण ते देखील कुटुंबाचा महत्त्वाचा पार्ट असतात, भाग असतात आणि भविष्यात त्यांना देखील काही महत्त्वाचे निर्णय कुटुंबाप्रती घेणं अपेक्षित असतं. त्याच्यामुळे पण त्यांना वारंवार तुम्ही देखील असेच वागा, हेच करा, हेच निर्णय घ्या, हे त्यांच्यावर लादणं अयोग्य आहे. आपण त्यांना मार्गदर्शन करूयात, सल्ला देऊयात, त्यांच्यापुढे आपण काही गाईडलाईन्स जरूर ठेवूयात, परंतु त्यांच्यावर आपली मतं लादणं, आपण जे सांगतोय तेच त्यांनी ऐकावं असा अट्टहास करणं आणि त्यांनी तसं न केल्यास अनेक पालक असे आहेत की ते पा स्वतःच्या मुलांशी संबंध तोडतात, ते पाल्यांशी बोलणं सोडतात, ते पाल्यांशी रुसणं फुगणं, त्यांच्याशी संबंध तोडणं, त्यांना आर्थिकरित्या काही पुरवठा करत असतील तो करणं बंद करणं, त्यांची फी भरणं बंद करणं, त्यांच्या चांगल्या वाईटामध्ये त्यांची साथ देणं सोडणं, एका घरात राहून त्यांच्याशी अबोला धरणं, असे प्रकारसुद्धा पाहायला मिळतात. म्हणजे जसं की वडील आहेत तर ते मुलाशी बोलत नाहीत, आई आहे तर ती मुलीशी बोलत नाही, मुलाशी बोलत नाहीत. तर असे प्रकार, कारण का तर केवळ त्यांनी माझ्या मताशी सहमती दाखवली नाही आणि त्याच्यामुळे मला कुठे कुटुंबामध्ये रोषाला सामोरं जावं लागलं किंवा कुटुंबामध्ये माझा अपमान झाला, माझा इगो हर्ट झाला, माझा स्वाभिमान दुखावला गेला आणि म्हणून त्या कारणास्तव मी आता माझ्याच मुलाशी वैर पत्करणार आहे, कारण का माझा मुलगा माझ्या विरुद्ध उभा ठाकला, माझ्या मुलाने माझ्याशीच दुश्मनी पत्करली आणि मलाच त्यांनी खडा सवाल केला. म्हणजे ह्या अशा कारणास्तव आपण आपल्या मुलालाच वेठीला धरतो आहे. हे लक्षात घेतलं पाहिजे की मुलं जरी आपल्या पोटची असली आणि आपल्या रक्तामासाची असली तरी ते एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहेत, ते एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून जन्माला आलेले आहेत. जसे आपले काही गुण त्यांच्यात आले तसंच आपले अवगुणसुद्धा त्यांच्यात आलेले आहेत आणि प्लस त्यांचे स्वतःचे गुण अवगुणसुद्धा त्यांच्यात आहेत. त्यामुळे हे एक संमिश्र मिश्रण जे आहे हे आपल्याला कशा प्रकारे हँडल करायचं आहे आणि ते पण अशा प्रकारे वाढत्या वयात, नाजूक वयात, मुली जेव्हा वयात येतात आहे तेव्हा त्यांच्यामध्ये हार्मोनल चेंजेस होतात आहे, त्यांचे पिरियड्स सुरू होतात आहे, शारीरिक बदल त्यांच्यात होतात आहे. मुलांच्या बाबतीतही तेच आहे, त्यांच्यामध्ये देखील शारीरिक बदल होतात आहे, ते वाढतात आहे, त्यांना बाहेरचे मित्रमैत्रिणी भेटतात आहे, त्यांना सामाजिक माध्यमातून नवनवीन माहिती भेटते आहे, इतरांच्या फॅमिलीज ते बघत आहेत आणि त्यावेळेला आपण त्यांना घरातून जर पोषक आणि पोष सकारात्मक वातावरण पुरवू शकलो नाही तर आपण खूप मोठी चूक करतोय हे आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. तर पालकांनी काय केलं पाहिजे? अनेकदा आपण बघतो की पालक हे एकत्र कुटुंबातले पालक हे मुलांशी बोलताना फक्त आणि फक्त घरगुती विषयांवरच चर्चा करताना दिसतात. आपले काका कसे, आपले मामा कसे, आपली मावशी कशी, आपली आजी कशी, आपली काकू कशी, आपला भाऊ कसा, आपला घरातला सगळा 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 घरातला घरातलाच विषय फक्त मुलांशी चर्चेला जातो. आपल्या घराबाहेर पण एक मोठं जग आहे, आपल्या कुटुंबापलीकडे पण खूप माणसं राहतात आणि खूप अनुभव घेण्यासारखे आहेत. ह्या कुटुंबातल्याच लोकांना बहुधा माहिती नसावं. ते स्वतः तर तो अनुभव रोज घेतात आहे, त्यांची ही जी ज्ञानाची क्षमता आहे किंवा ज्ञानाची भूक आहे हे कदाचित ते भागवत असतील, कारण ते त्यांच्या उद्योग व्यवसायानिमित्त बाहेर पडतात, त्यांना रोज अनेक लोक भेटतात, त्यांना त्यांच्या मित्रमैत्रिणी असतील, त्यांना त्यांच्या बिझनेसमधलं सर्कल आहे, नोकरीमधलं सर्कल आहे. पण मग या मुलांची ही भूक कोण भाड भागवणार, या मुलांच्या ज्ञानात भर कोण टाकणार, तर ते आपणच आहोत. अभ्यासाच्या अभ्यासक्रमापलीकडे जाऊन आणि मित्रमैत्रिणींच्या संगतीपलीकडे जाऊन जर मुलांना माहिती मिळण्याचा खूप मोठा स्रोत कोणता असेल तर तो त्यांचे आई वडील, पालक, घरातले आपण सगळेजण हाच त्यांच्या माहितीचा किंवा त्यांच्या ज्ञानाचा एक मेन स्रोत आहे. आणि जेव्हा आपण त्यांना कमी पडत असतो ज्ञान देण्यामध्ये, माहिती देण्यामध्ये, तेव्हाच ते मोबाईलचा, सोशल मीडियाचा आधार घेतात. आणि मग आपण म्हणतो आता मुलं बिघडलीत, मुलं मोबाईलच्या नादी लागली, मुलांना मोबाईलचं जणू व्यसनच लागलं का? ती मोबाईलची उणीव आपण भरून काढत नाही, आपण मुलांना पुरेसा वेळ देत नाही आणि मग आपण खापर फोडतो ते मोबाईलवर. आपण कधी मुलांना घेऊन बसतो, आपण किती वेळा मुलांसोबत बाहेर फिरायला जातो, आपण किती वेळा मुलांसोबत चर्चा करतो, हे आपण देखील आपल्याला विचारलं पाहिजे. आणि मुलांना वेळ देणं म्हणजे नुसतंच मुलं आपल्या आजूबाजूला आहेत आणि एका घरात आणि आपण आपल्या आपल्या कामात बिझी आहोत याला मुलांना वेळ देणं म्हणत नाहीत, तर क्वालिटी टाईम देणं म्हणजे फक्त आपण आणि आपली मुलं कनेक्टेड आहे याला म्हणतात क्वालिटी टाईम. असं नाही की आई स्वयंपाकघरात स्वयंपाक करते आणि मुलगा बेडरूममध्ये बसून मोबाईल बघतोय, म्हणजे मी माझ्या मोबाईल मी माझ्या मुलाजवळ आहे आणि फिजिकली तोही प्रेझेंट आहे, मी प्रेझेंट आहे, घरात आम्ही दोघं आहोत, म्हणजे मी माझ्या मुलाला टाईम दिला असा त्याचा अर्थ होत नाही. ज्या वेळेला आई, वडील, मुलगा, मुलगी आणि घरातले इतर सर्व नातेवाईक, मग घरात आत्या असेल तर आत्या, मामा असेल, काका असेल, काकू असेल, जे कोण त्या घरातले सदस्य असतील, भा भावंड असतील, बहिणी असतील, हे सर्वजण एकत्र बसून काही वेगळ्या विषयावर कौटुंबिक प्रापंचिक समस्यांपलीकडे किंवा एकमेकांच्या कागाळ्या, एकमेकांच्या कुरघोड्या, एकमेकांबद्दलच्या निंदा नालस्त्या, एकमेकांबद्दलच्या तक्रारी किंवा तिथे जो उपस्थित नाही आहे त्याबद्दलच्या सगळ्या चुकीच्या गोष्टी, वाईट गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी करण्यापलीकडे जाऊन बाहेरच्या जगात काय चाललं आहे, आजच्या पेपरमध्ये कोणती बातमी आली, आज टी व्हीला कोणती बातमी आली, आज या बातमीचा अर्थ काय होता, सध्या राजकारणात काय सुरू आहे, समाजकारणात काय सुरू आहे, बाहेरच्या जगात काय सुरू आहे, बाहेरच्या देशात काय सुरू आहे, त्याचप्रमाणे ह्या सर्व जनरल नॉलेजच्या गप्पा तुम्ही मुलांशी मारता का, हा प्रश्न स्वतःला विचारा. त्याच्या अभ्यासापलीकडे जाऊन सुद्धा ठीक आहे, आपण अभ्यासाची चौकशी करतोच, तुमच्या शाळेत आज काय झालं बाळा, तुझ्या कॉलेजमध्ये काय झालं, तुझ्या ट्युशनमध्ये काय शिकवलं, कारण ते आपलं कर्तव्य पण आहे आणि आपण त्यासाठी फी भरलेली आहे. त्यामुळे आपला मुलगा बरोबर ट्रॅकवर अभ्यास करतो आहे की नाही, त्याचे शिक्षक बरोबर शिकवत आहेत की नाही, हे आपण काळजीने विचारतो. पण त्याही पलीकडे जाऊन तुझ्या मित्रमैत्रिणींना एकदा तू घरी घेऊन ये, आपण सगळेजण त्यांच्यासोबत गेट टुगेदर करू, किंवा आम्ही स्वतः तुझ्या मित्रमैत्रिणींच्या घरी येतो, चल आपण एक दिवस सगळे तुझ्या मित्रमैत्रिणींच्या घरी जाऊ, हे आपण त्यांना विचारतो का? तू आत्तापर्यंत कोणती कोणती पुस्तकं पाहिली, बाळा तुझा आवडता पिक्चर कोणता, तुझे आवडते नटनट्या कोणत्या, तुझे आवडते पर्यटनाचे ठिकाणं कोणते, तुझे आवडते रंग कोणते, तुझ्या आवडत्या कविता कोणत्या, तुझे आवडते पदार्थ कोणते, तुझे आवडते कलाकार कोणते. अनेक अनेक प्रश्न असतात जे आपल्याला आपल्या मुलांबद्दलच माहीत नसतात. अनेक अशा गोष्ट असतात की जे आपल्याला आपल्या मुलांबद्दल, घरातल्या मुलांबद्दल माहीत नसतात. आपल्या मुलाचं आवडीचं गाणं कोणतं, हे नवीन एखादं गाणं असेल पण ते सुद्धा आपल्याला माहीत नसतं. आपल्या मुलाच्या आवडीचा एखादा कलाकार कोणता, तो भले नवीन असेल, त्याचं नाव नवीन असेल, ते कधी आपण पाहिलेलं नसेल, ऐकलेलं नसेल, पण ते जाणून घेणं पालक म्हणून आपलं पण कर्तव्य आहे किंवा माहीत असावं आपल्याला की आपल्या मुलाला कोणता कलाकार आवडतो, आपल्या मुलाचा एखादा आदर्श कोणता आहे, आपला मुलगा सध्या कोणतं पुस्तक किंवा पुस एखादं लिटरेचर किंवा काय वाचत आहे हे आपल्याला माहीत आहे का? आपण आपल्या मुलांसोबत कितीदा बाहेर गेलो, कितीदा त्यांना घेऊन कुठे फेरफटका मारायला गेलोय, कितीदा वैयक्तिक त्याच्यासोबत आपण गार्डनमध्ये जाऊन तासनतास गप्पा मारलाय, शेवटचा आपण त्याच्यासोबत घेऊन त्याला एखाद्या देवळात कधी गेलो, शेवटचा आपण त्याच्यासोबत एखाद्या स्पोर्ट्स ग्राउंडवर जाऊन स्पोर्ट्स कधीच खेळलोय, हे आपण आठवावं. आणि सगळ्या घरातल्या मुलांना घेऊन आपण एकत्र एखाद्या मैदानावर जाऊन छानपैकी गेम कधी खेळलोय हे आपण आठवावं. त्यामुळे सर्वच पालकांना माझं हे सांगणं आहे की मुलांशी संवाद साधताना, एकत्रित कुटुंबातील मुलांशी संवाद साधताना, त्यांच्याशी हाताळताना, त्यांच्याशी बोलताना, त्यांना हाताळताना हे अतिशय काळजीपूर्वक हाताळणं महत्त्वाचं आहे, हे मी काउन्सिलर म्हणून सांगू इच्छिते. कारण की अनेकदा आपल्याकडे जेव्हा मुलं केस मुलं स्वतः एक क्लायंट म्हणून येतात किंवा त्यांचे पालक क्लायंट म्हणून येतात, प पालकांची भाषा मुलांबद्दल एकदम विचित्र असते किंवा मुलांची देखील भाषा किंवा विचार एकंदरीत पालकांबद्दल खूप वेगळे असतात. मुलं पालकांना का दुरावतात? तुम्हाला वाटतं, आपल्याला वाटतं आपण पालकांची फी पल्ल्यांची फी भरतोय, आपण त्याला कपडा लत्ता पैसा पाणी घर दार गाडी सगळं घेऊन देतोय, मोबाईल देतोय, लॅपटॉप दिला, अहो मागच्याच वर्षी एवढा मोठा मोबाईल घेऊन दिला, आत्ता लॅपटॉप घेऊन दिला, मी एक दोन लाख रुपये फी भरली. पण नुसतं कर्तव्य आणि जबाबदाऱ्या करणं आणि त्यात प्रेमाचा ओलावा जर नसेल, त्यात सहवास नसेल, त्यात जर तुमच्या बोलण्यामधली शब्दामधलं माधुर मार्दव मार्दव नसेल, माधुर्य नसेल, गोडवा नसेल, तर तुमचं ते केलेलं कर्तव्य हे त्या मुलाला फक्त एक तुम्ही जबाबदारी म्हणून करताय आणि ते सगळेच पालक करतात. तर तुम्ही त्यात वेगळं काय करताय? तुम्ही आम्हाला जन्माला घातले तर ती जबाबदारी पार पाडणं हे तुमचं कर्तव्य आहे. इतक्या सहज सोप्या भाषेमध्ये ते घेतात. आणि आजकालची पिढी तसं पाहिलं तर खूप प्रॅक्टिकल आणि प्रोफेशनल झालेली आहे. त्यामुळे त्यांना असं वेगळं काही वाटत नाही की आता आपल्या आईबापांनी खूप कष्ट करून खूप मेहनत करून ही फी भरलेली आहे आणि त्याच्यामुळे आता काही झालं तरी आपल्याला आईबापांप्रती फार अगदी सद्गदित व्हायचं आहे, खूप इमोशनल व्हायचं आहे, खूप त्यांचे पारणं म्हणजे पांग फेडायचे आहेत वगैरे वगैरे. असे हे आजकालच्या मुलांचे विचार एवढे इमोशनल किंवा एवढे भावनावश असे ते होत नाही आहेत. कारण की त्यांना कुठेतरी जाणीव आहे की ठीक आहे, आपल्या आईवडिलांच्या आईवडिलांनी तेवढे कष्ट केले, आज काळ बदलला आहे, आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी कष्ट केले मान्य आहे, पण याचा अर्थ असा नाही की त्या बदल्यात त्यांनी आपल्याशी किती रूढ वागावं, रफ वागावं. अनेकदा पालक हे पण बोलतात की आम्हाला हे मिळालं नाही, तुम्हाला आम्ही हे देतोय, आम्हाला ते मिळालं नाही, आमच्या वेळी असं नव्हतं, तुम्हाला आम्ही ते देतोय. अरे मग जमाना बदलला आहे, काळ बदलला आहे. मी तुला माहीत आहे का, मला बारावी नंतर लगेच कमवायला लागलं होतं, कारण माझ्या अंगावर जबाबदारीचं ओझं पडलं होतं. तुला तुला बघ, मी पोस्ट ग्रॅज्युएट केलं तरी मी तुला अजून कमवायला लाग असं म्हटलेलो नाही आहे. आणि हे घरोघरी प्रत्येक घरापुढचं चित्र हे असं आहे, कारण की पालकांचं ती मागची पिढी होती, त्यावेळेस सिच्युएशन तशी होती. कदाचित आपल्या मुलांच्या मुलं जी होतील, म्हणजे आपली जी नातवंड होतील ती वेगळी असतील, ती अजून वेगळ्या वातावरणात जन्माला येतील, तेव्हा आपल्या मुलांना कळेल अरे हां, जनरेशन गॅप काय असतो, आपल्या वेळी काय सांगत होते, आणि आता माझ्या मुलाला तर माझ्याहीपेक्षा जास्त रेडीमेड किंवा माझ्याहीपेक्षा जास्त इझी लाईफ मिळालं आहे किंवा सोपं लाईफ मिळालं आहे. तर मुलांना जाणीव आहे, मुलांना जाणीव नाही किंवा ते जबाबदारी झटकतायत किंवा ते जबाबदारीपासून पळतायत असं अजिबात नाही आहे. पण त्यांना टाईम हवा आहे, वेळ हवा आहे पालकांचा, त्यांना बोलायचं आहे आणि हाच तो वेळ आहे. एकदा का मुलं त्यांच्या त्यांच्या आयुष्यात सेटल झाली की ती परत फिरून आपल्याशी बोलायला, आपल्याशी संवाद साधायला येणार नाही आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या हक्काचा वेळ त्यांना द्या, त्यांना जे हवं आहे ते द्या, त्यांच्या आवडीच्या विषयावर बोला, ते बोलताना त्यांना थांबवू नका, त्यांना दरवेळेला क्रॉस करू नका. कधीतरी असंही होऊ द्या की मुलं बोलतायत आणि आपण ऐकतोय. दरवेळेला असं आवश्यक नाही की आपणच बोलतोय, आपण लेक्चर देतोय आणि ते निमूटपणे ऐकून घेतायत. त्यांनाही व्यक्त होऊ द्या. आफ्टर ऑल ते पण एक ह्युमन बिईंग आहेत, they have right to express themselves. So याच्यावर आपण सगळ्यांनी नीट विचार करावा असं मला वाटतं. आणि जॉईंट फॅमिलीतल्या मुलांनासुद्धा आपण अगदी हसत खेळत आनंदाने हाताळावं आणि मोठं व्हायला मदत करावी. कुठेही जॉईंट फॅमिलीतल्या मुलांचा वापर हा एकमेकांमध्ये भांडणं लावण्यासाठी, एकमेकांमध्ये कुरघोड्या करण्यासाठी, एकमेकांमध्ये लावालाव्या करण्यासाठी, एकमेकांच्या कटकारस्थानांमध्ये, मोठ्या माणसांच्या मतभेदांमध्ये अजून वादविवाद वाढवण्यासाठी करू नये. हे देखील पाहायला मिळतं की मुलांचा वापर हा अशा प्रकारे खूप चुकीचा केला जातो. मुलं ही अतिशय निष्पाप असतात, म मनाने अतिशय सरळसाधी असतात. आपण त्यांना हे सगळं शिकवतो आणि मग त्यांनी ते चुकीचं वागलं की आपण म्हणतो हा पण आता असा आहे किंवा हा तसा आहे, हा पण कारस्थानी आहे, आणि त्याच्यावर आपण त्याला शंभर विशेषण लावून मोकळी होतो. वास्तविक कोणतीच मुलं जन्मतः अशी नसतात. आपण त्यांना तशा प्रकारे घडवण्यासाठी किंवा तसं वागण्यासाठी मजबूर करतो आणि आपणच त्यांच्यावर केलेले संस्कार असतात जे हे त्याचं हे रिफ्लेक्शन असतं. त्याच्यामुळे मुलांना जसे आहेत तसेच घडू द्या आणि त्यांच्या अनुभवातून, त्यांच्या एकंदरीत सगळ्या निरीक्षणातून त्यांना ठरवू द्यात कोण कसं आहे, जग कसं आहे आणि जगायचं कसं आहे. आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा. आपण व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पाहत रहा भ्रमरचे यूट्यूब चॅनल. धन्यवाद.